काय साहेब, आता साहेब उमेश मुंडे साहेब, युतीचा धर्म आहे. आम्ही बी नवीन शिवसेनेत प्रवेश केल्या, परंतु आमचं काय चुकलं असेल तर जाहीर सांगावं त्यांनी. परंतु विनाकारण जर व्हॉट्सअपवर ग्रुपवर जर वाद करत असेल, आमचे पोरं चांगलेच खमक्या तयार आहेत. कारण या ठिकाणी जाती जाती मेरे मुंड्यांना या ठिकाणी साहेब जाती जाती म्हणजे भांडण लावायचं आमदार काम करायलंय, धमक्या द्यायचं काम करायलंय, त्याला तर मुखेडचा वीरभद्र मंदिर पावणारच आहे. वीरभद्र मंदिर पाडलेलं आहे, पावणारच आहे. मी सांगतो साहेब तुम्हाला, या ठिकाणी सकाळी एक पोस्ट आली साहेब, तुम्हाला नंतर नंतर दाखवतो. लोक काम करत आहेत. मी सर्वांना विनंती करतो, खतगावकर साहेबांच्या अगोदर तीन उमेदवार आले आणि निघून गेला झालं असेल होत, साहेब जाहीर सांगत आहे मी उमेदवार राहणारच आहे, साहेब तुम्हाला आम्ही निवडून आणणारच आहे, असा या ठिकाणी उचलला आहे विडा आणि या आमदाराची घालून टाकला पिढा. या ठिकाणी साहेब आता अधिक न बोलता आम्हाला साहेब मड्याची बी घाई काढता येते आणि जन्म लेकराची आम्ही मागायची हो साहेब खानदानी. आम्ही सुरू केले साहेब, आता आम्ही सुरू केल्या डॉक्टर साहेब, सोम साहेब आणि गोजेकर साहेब तुम्हाला शेवट करायचा आहे. म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता नारायण मला सूचना केली, कमी बोल. वाजत गाजत येते आता मांगबाज्या, वाजत गाजत येईल मांगबाज्या आणि मुखेडचा विकासाचा भारत पाटील होणार आहे राजा. एवढ्याच सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
गोविंदराव राठोड असतील आणि आता दहा वर्ष आमदार तुषार राठोड आहेत. एकाच व्यक्तीकडे सत्ता जास्त काळ राहिली ना, त्या माणसाला सत्तेची मस्ती येते. ते मस्ती जिरवण्यासाठी आपल्याला खतगावकर पाटलाची गरज आहे. मित्र, आपण असंतुष्ट वर्ग आहे, आपण बरेचसे संतुष्ट आहात, कमी संतुष्ट नाही. म्हणून आपण बालाजी पाटील खतगावकर यांच्या त्यांनी आपल्याला बोलवलं नाही, आम्हाला बालाजी पाटील खतगावकरची गरज आहे हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. बालाजी पाटील खतगावकरला माझी गरज नाही, बालाजी पाटील खतगावकरची गरज मला आहे हे प्रत्येक मतदारांना ठरवलं पाहिजे. या तालुक्यामध्ये हा लोकशाहीचा तालुका आहे, हुकुमशाही चालवून देणार तालुका नाही. म्हणून इथल्या एकाच व्यक्तीची हुकुमशाही दाबण्यापायी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आदरणीय बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून मतदान जरी बालाजी पाटील खतगावकर कोणत्या खेड्यात पोहोचू शकले नसतील किंवा वापण्या वाडी तांड्यावर पोहोचू शकले नसतील, अजून कोणत्या गावातील मोठा प्रस्थापित पाटील असेल त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नसतील, परंतु आपण त्यांना बाजू पटवून देण्याची ताकद इथल्या बसलेल्या सर्व कार्यकर्ते मध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात आपला विजय निश्चित आहे, आपला विजय निश्चित आहे बालाजी पाटील खतगावकरच्या माध्यमातून. आता आमच्या काटे साहेबांनी सांगितले नाव बालाजी आहे, मी जास्तीत वेळ देणार नाही, एवढं सांगून संपितो. नाव बालाजी आहे. प्रत्येकानं तिरुपतीला जाते. सर्वात मोठं देवस्थान तिरुपती आहे. आपण आता ऑनलाईन करायला, कोणी हे विमानानं चाललंय आणि काही काही जणाला तिरुपतीमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांना पायदळ जाते ना त्याला प्रथम दर्शन आहे, ज्यांना पायदळ जाते ना त्याला प्रथम दर्शन आहे. त्या पद्धतीनं सामान्यातल्या सामान्य लोकांची जाणीव ठेवून काम करणार बालाजी पाटलाकडे नोंद आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या काळात जसं तिरुपतीचा बालाजी दान टाकले त्यालाही प्रसन्न होते आणि दान न टाकणाऱ्यालाही प्रसन्न होते, त्या पद्धतीचा बालाजी पाटील खतगावकर आहेत. म्हणून येणारा काळ हा आपला निश्चित आहे, निश्चित आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.